जुने शिवसेनेत बद्रीप्रसाद सोनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, भाजपने उमेदवार दिल्यास लढण्यास तयार. जालना शहरात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी शिवसेना जालना शहरात पहिली शाखा पंचमुखी महादेव मंदिर इथं शिवसेनेची शाखा स्थापन करण्यात आली होती. संस्थापक शिवसेना बद्रीप्रसाद सोनी होते. जुने शिवसैनिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बद्रीप्रसाद सोनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बद्रीप्रसाद यांनी सांगितलं आहे. भाजपने उमेदवारी दिल्यास विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं बद्रीप्रताप सोनी यांनी आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता केलंय.
हा, मला माझे जे जुने प्रेमी आहे आणि काही काही जे शिवसैनिक आहे ते सांगतात की बद्री सोनी तुम खडे रहो. तो माझा असा विचार आहे की भाजपनं कधी तिकिटा सुटलं मतदारसंघ आणि भाजपवाले देत असत तर मी त्याच्यासाठी इच्छुक आहे बस.
बरोबर.
हा.